नमस्कार, हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा क विभाग आहे आणि ह्या क विभागामध्ये सामाजिक कार्यकर्ते आलेले आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की त्यांचा नेमका विषय काय आहे.
जवळपास एक आठ महिन्यापासून एका दोन अनधिक अनधिकृत बांधकामाची तक्रार करतो या प्रभागामध्ये.
कोणते, काय नावाने,
एक शैलजा बार आणि मीटिंग पॉईंट कल्याण बैल बाजार चौकात आहे.
कुठे आहेत ते? हं.
चौकात आता या अतिरिक्त बांधकामामुळे नागरिकां त्या इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे, एवढं त्यांनी अतिक्रमण केलं आहे.
बरं. हं.
गॅस त्यांचं तिथे मागे गॅस बाटले आहेत, किचन आहे, सर्व अतिक्रमण करून ठेवलं आहे.
हं.
आणि दुसरं एक रेती बंदर रोडला आहे, ज्यावेळेस काम सुरू होतं त्यावेळेस मी तिथे तक्रार केली त्याची.
हं. हं.
आज तो काम पूर्ण होऊन पहिल्या माळ्यापर्यंत माणसं आणत राहिला.
हं.
ही तळ अधिक दोन मजल्याची ती इमारत आहे. पण आणि या दोन्ही विषयी मी पाठपुरावा करतोय.
कोणाकडे पाठपुरावा केला?
माननीय प्रभाग सहाय्यक आयुक्त साहेब धनंजय थोरातजी,
बरं, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
लेखी उत्तर मला जवळपास आठ महिन्यापासून एकच येतोय की कारवाई प्रस्तावित आहे.
अच्छा, कारण
कोणती का कारवाई प्रस्तावित आहे, कोणत्या कलमाअंतर्गत त्यांना नोटीस दिली गेलेली आहे ते तसं काहीच मेन्शन करत नाही, फक्त कारवाई प्रस्तावित आहे. याचा अर्थ मी काय समजावून या म या दरम्यान मी चार ते पाच वेळा मी इथे ऑफिसमध्ये आलोय केडीएमसीच्या क प्रभागमध्ये,
त्या तुम्ही तुम्ही लेखी पत्र दिल्यानंतर तिथला पाहणी अहवाल दौरा झाला होता का?
काहीच दिलेलं नाही, काहीच दिलं नाही. फक्त मला एकच उत्तर येतो दर दर पत्राला, कारवाई प्रस्तावित आहे.
हं.
आपले सरकार पोर्टलवर एक पंधरा ते वीस वेळा मी अर्ज केलाय, त्याच्यावर पण हेच उत्तर आलंय, कारवाई प्रस्तावित.
हं.
पण कोणती कारवाई प्रस्तावित आहे हे साहेब सांगत नाही.
मग आता तुम्ही आता आला होता तो तुम्हाला साहेबांची भेट झाली का?
साहेब नव्हते, साहेब नव्हते, त्यांचे कोणीच कर्मचारी नव्हते. आणि मी त्यांचा पाहणी म्हणजे त्यांना विचारलं आपला हालचाल रजिस्टर कुठे आहे, इथे आतमध्ये केबिनमध्ये विचारलं तर तिथे या प्रभागामध्ये हालचाल रजिस्टर सुद्धा नाही.
हं.
म्हणजे अधिकारी कर्मचारी कुठे जाताना जी सही करतात, टायमिंग लिहितात, आम्ही कोणत्या कामासाठी जातो, ती पण इथे एंट्री नाही.
हं. हं. हं.
म्हणजे सरळ सरळ भ्रष्टाचार चालू आहे या.
अच्छा. हं. अच्छा, जर तो त्यांनी अनधिकृत बांधकामाचं वरती कारवाई करून तोडली नाही तर तुम्ही पुढे तुमची काय दिशा असेल?
इथेच उपोषणाला बसणार.
अच्छा, उपोषणावर असेल.
हा शेवट शेवटचा पर्याय तो आम्हाला बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जो हक्क दिला आम्ही त्या हक्काचा वापर करणार, इथेच उपोषणाला बसणार.
अच्छा.
आणि त्यावेळी माझ्याकडे जी माझी जी कॅपॅसिटी आहे, माझ्या कॅपॅसिटीप्रमाणे त्यांना थोडीफार मी पण दान दक्षिणा देणार की साहेब तुम्ही कारवाई करा.
हां. लोकशाही लोकशाही मार्गाने का तुम्ही?
लोकशाही मार्गाने करणार साहेब, काय करणार आता.
हं, ठीक आहे.
जवळपास साहेब आठ महिने झालेत, कोणती कारवाई प्रस्तावित आहे, कोणतं कलम लावलंय त्याच्यावर काहीच देत नाही उत्तर.
हं. ठीक.